जिनके पास घर नहीं होते उनका हाऊस नंबर हम झिरो रखते हैं ॲड्रेस में. आणि असं बोलून त्यांनी स्वतःच किती मूर्ख आहे हेच दाखवलं. अशा या मूर्ख ज्ञानेश कुमारला ताबडतोब बरखास्त करा निवडणूक आयोगामधून, अशी मागणी सोशल मीडियावर होत आहे. या व्यतिरिक्त तो म्हटला की एक माणूस एकदाच मतदान करू शकतो, परंतु त्यानंतर अनेक असे व्हिडिओ सोशल मीडियावर आले, त्यामध्ये एक मुलानी दहा ते पंधरा वेळा मतदान केलेलं आहे.
मतदान में जब कोई वोटर वोट करने जाता है और वो बटन दबाता है तो एक ही बार दबा सकता है.
ये है नंबर दूसरा, ये है तीसरा नंबर विवेक का है, ठीक है। मैं डाल रहा हूँ वोट, देख लो, तीसरा नंबर है ये.